Sangli अवैध कॅफे शॉप्सना पाठीशी घालणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर जिल्हा पोलीस प्रमुख यांनी कारवाई करावी, शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी. नुकतेच पुणे येथे पोर्शे कार अपघात प्रकरणी तपासात दिरंगाई केल्याचा ठपका ठेवत येरवडा पोलीस ठाण्यात दोन पोलीस निरीक्षकांचं निलंबन करण्यात आले. ड्रंक अँड ड्राईव्हच्या प्रकारच्या चौकशीसाठी पोलिसांनी एक अंतर्गत कमिटी गठीत केली होती. समितीच्या अहवालानंतर हा निर्णय घेण्यात आला. तसंच आपल्या सांगलीमध्ये सुद्धा दोन कॅफे शॉपच्या साहाय्याने आरोपींनी दोन मुलींवर बलात्कार केल्याची घटना घडली. नुकतेच श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या आंदोलनानंतर SANGLI विश्रामबाग पोलीस स्टेशन अंतर्गत एका कॅफे शॉपच्या चालकावर पोक्सोसारखा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तरी या कॅफे चालकाला पाठीशी घालणाऱ्या दोन पोलीस निरीक्षक आणि एक ए पी I आणि दोन कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी. जर या पोलीस अधिकारी यांनी आम्ही दिलेल्या माहितीची दखल घेतली असती तर या दोन अल्पवयीन पीडित मुलींना नराधमांनी केलेल्या बलात्काराला सामोरं जावं लागलं नसतं. म्हणून सोमवारी SANGLI जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची भेट घेऊन निवेदन देणार असल्याचं शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे अध्यक्ष नितीन चौगुले यांनी सांगितलं आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.